भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष सुरू असताना परभणी इथं संविधानाची विटंबना झाली. संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस प्रशासनाकडून मारहाण झाल्यानं त्यांचा कोठडीत असताना मृत्यू झाला. त्याच्या निषेधार्थ कुरुंदवाड शहर कडकडीत बंद ठेवून शहरातून निषेध फेरी काढण्यात आली. भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष सुरू असताना परभणी इथं संविधानाची विटंबना केली जाते. संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस प्रशासनाकडून अमानुष मारहाण झाल्यानं त्यांचा कोठडीत असताना मृत्यू झाला. त्याच्या निषेधार्थ कुरुंदवाड शहरातील बाजारपेठ, माळभाग, थिएटर चौक, रिक्षा स्टॉप परिसरातील सर्व दुकानं बंद ठेवण्यात आली होती. शहरातील प्रमुख मार्गावरून निषेध रॅली काढत प्रशासन आणि दोषीच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निदर्शनं करण्यात आली. आंदोलनात दादासाहेब पाटील, बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर, साहिल शेख, तानाजी आलासे, अनुप मधाळे, जय कडाळे, धम्मपाल ढाले, सुचितोष कडाळे, दीपक कांबळे, हर्षद बागवान, जितेंद्र साळुंखे, ममतेश आवळे सहभागी झाले होते. बंदच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता.